पाहिलं ना भाऊ?
काय पाहिलं रे?
खाली एक कागद आणि ते ना.
अरे खाली पाय ना.
पाहिलं ना खाली.
अरे खाली कागद आहे पण.
खाली पाहिलं ना भाऊ?
ध्यान घे ना तू.
ध्यान नाही ना मेरे को.
ठेव ना खाली, ए. अरे खाली पाहिलं का?
पाहिलं ना.
अरे काय?
तुझ्या इथं डोकं आहे ना.
डोकं आहे ना. अरे पुरी नाचत होत्या. ओय, पुरी नाचत होत्या.
काय झालं?
खाली बसून गेल्या.
त्यांना लागला असल.
खाली नाही बसल्या, दोन्ही फरार झाले.
भाऊ.
कुठे गेल्या रे?
ते गेले ना.
डायरेक्ट फरार झाल्या.
बाहेर गेल्या बाहेर.
अरे चांगल्या चांगल्या पुरी नाचत होत्या.
मग काय झालं माहिती?
खाली बसून गेल्या.
का बरं बसल्या?
मला विचार.
हा, हा.
खाली का बसल्या?
का बसल्या असं?
कशामुळं बसल्या?
काय काय पागल लोक आहे तुम्ही.
काय झालं?
खाली का बरं बसल्या असं?
का बरं बसल्या रे?
प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहे?
No problem.
No problem.
Money problem.
Money problem.
घरचा प्रॉब्लेम.
अय, घरचा प्रॉब्लेम. अरे खाली का बसल्या?
अंड्यावर बसल्या भाऊ त्या.
देव बसायला त्या कोंबड्या काय बावळाटा?
यायला गांड.
अय! शिवाय देतो का रे?
अरे कोंबड्या असत्या मी कापून खाल्या असते भाऊ.
भाऊ.
अरे त्या कोंबड्या जर असत्या.
हा, मी कापून खायला असते ते सगळं.
देवाचं जागरण आहे.
का खाते सांग रे का?
अरे असं काय कधी मटण खात्या का?
का रे?
हा.
आता राहू.
लय नाचला आज पुंजा भाऊ.
अय.
ए पूजा भाऊ, राम बाबा टाकून गेला त्याला.
लय नाचला पुंजा भाऊ आज.
अरे तो झोपेले.
भाऊ.
हा.
तो काय म्हणे?
अरे म्हणे आम्ही कापून खाले असत्या म्हणे.
कोंबड्या असतात कापून खाल्या असतात.
कापून खाले असत्या.
त्यांना मटण शास्त्र माहिती नाही भाऊ.
शास्त्र माहिती नाही.
अरे कोंबड्या कधी खाता का येड्या?
कधी खात्या रे?
मला लय शास्त्र माहिती आहे भाऊ.
शिवरात्रीला.
अय, शिवरात्रीला पुढे ये बरं.
पुढे रे मशा.
अरे तीन शास्त्र लिहून ठेवले, तीन तुकाराम महाराजांनी तीन चरण लिहून ठेवले.
हा. तीन चरण लिहून ठेवले.
14वे अध्याय आहेत.
हा.
सगळं तुला माहिती आहे.
पहिल्या चरणात काय तुला माहिती आहे का?
कारण की तुझे ना तुकाराम महाराज ठेवला होता.
देवाऱ्यात.
देवाऱ्यात, देवाऱ्यात.
मग मी तेच म्हणतो ना.
हा.
म्हणून तू लय हुशार आहे.
भाऊ, जो खाईल मटण, जो खाईल मटण,
जो खाईल मटण, ज्यानं खाल्लं मटण,
त्यालाच देव भेटन.
टाका माळी काढून खा मटण.
टाका माळी काढ खा मटण.
हे बघ, यांना खाईल पाय आज.
पण राम भाऊ ना.
भाऊ, दुसऱ्या चरणात काय सांगितलं?
दुसऱ्या चरणात काय सांगितलं?
जो पिईल देशी,
ज्यानं खाल्लं भात वरण,
जो पिईल देशी, हा.
हा देशी पिईल का? जो पिईल देशी,
त्यालाच घडेल काशी.
काशी काशी.
या जगात बोलायचं नाही. या जगात कापून का याला गोळा मारतो. याला गाण कापून का कापून नाही का?
काय झालं? काय झालं रे? काय झालं रे?
यायला गाड मार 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 मार
अरे अरे मेंदू लय तापलाय ऐ.
देशच नाव का?
अरे देशीचं नाव काला काढलं?
या आईला मी आज काय झालं होतं?
अरे देशीचं नाव काढलं, तुला कधीपासून होत रे असं?
ते आईचं काय
भाऊ, तिसऱ्या चरणात जो खाईल भात वरण तो झटपट मरण.
हा. तिसऱ्या चरणात ज्यानं खाल्लं भात वर पट मरण म्हणजे मरुदे लोकांना भात वरण खाऊन.
या बाईला हाणतो उषा वहिनीला.
तिचं काय काम हो बिचारीची?
तिथे याला ना राक्षस पायाला दाबी
तिचं काय काम आहे?
तिने ना रेड्यावानी जर याच्या पाय दिला
अय. अरे बाई कुठे गेली?
बाई या बाथरूमला जायले.
मागे गेली.
का रे भाऊ, कोंबड्या कापून खाल्या असत्या.
हा हा,
अरे कोंबड्या नाही
कोंबड्या नाही पठुड्या नाही.
आणि बाय उठल्या नाही.
चला बाय चला.
उठती का नाही?
वा रे वा, काय पुरी नाचल्या बा बापाचा सोना.
का रे, का रे, कोण बोलला?
तो मांगला बोलला रे.
काय बोलला? काय बोलला रे?
मी नाही.
पुढे ये. का रे, काय म्हणला, काय म्हणला?
बापाच्या सुना.
हा?
काय पुरी नाचला बा बापाच्या सुना, काय पुरी नाचला बा बापाच्या सुना.
का रे, का रे? ऐ, त्यांचा जीव चालला नाचू नाचू. कुशल म्हणतो मा बापाच्या सोना काय बरं नाचल्या.
अरे बावळे, काय अक्कल आहे का?
त्याला काय अक्कलच नाही.
काय तर नालायक होते ये इथं पागल ते.
नालायक आहे तो. तिकडं हात कर ना माग, तो तिकडं माग आहे.
इकडे का दादे मारू दे, येड्याच्या माग नाही लागो.
हा. अरे येडे ते
त्यांना बी आकली ये गांड बी
बे आकली, त्याला अक्कल नाही. याला आखून बांध रे. अरे चांगला पुरी काय माहितीये का?
ये इथं
अरे उठला सुटला म्हणतो मा बापाच्या सुना, त्याला नात गोत माहितीये का?
बावळट, त्याला नाही माहिती हो.
त्याला नाथाची कल्पनाच नाही भाऊ.
हा, याला आहे, याला आहे भाऊ, याला आहे कल्पना.
याला कल्पना आहे ना भाऊ.
याला कल्पना दिली सका बाबा ना.
कोणा द्यायला रे? का रे, त्या कल्पना नाही विचारायला लावलं तुला?
मग
अरे नाथाची कल्पना.
नात्याची कल्पना मी म्हणलं सका बाबाचीच कल्पना.
हा, ती सका बाबाची कल्पना झोपेले घरी.